नमस्कार गावालानू, जय जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ, साईमय सकाळ. तर मित्रांनो, आता वाजले 8:30. आज जरा ब्लॉग जरा लेट जरा सुरू होता, तर दोन वेळा थांबले मी. सकाळी 6:30 वाजता निघाले होते आणि आता दोन वेळा थांबले, आता पण थांबलेलोच आहे. तर आता 2 किलोमीटर अंतरावर आपला नाश्त्याचा स्पॉट हा. तर आता जाऊया डायरेक्ट नाश्त्याच्या स्पॉटला, कारण आता भरपूर जण पुढे गेलेले आहेत. काही जण राहिले ते काय ॲडजस्टमेंट करून पाणी टू व्हीलरवाले आहेत ते पाणी देतील त्यांका. तर आता जाऊया डायरेक्ट नाश्त्याच्या स्पॉटला. चला मित्रांनो, चला नाश्ता करायला थांबली आहे पालखी आपली, हे बघा या ठिकाणी. आणि तिकडं आमची गाडी लावली साठी काय, आणि आमचे नाश्ता करू पालखी थांबली आहे. नाश्ता काय आता बघूया, नाश्ता खाऊया आणि मग पुढे जाऊया. बघा हे नाश्ता काय आहे दीप भाऊ? ना अरे आताशी निघाली आहे. अरे रे रे, ओ नाश्ता काय? नाश्ता नाही, मिसळ पाव. ओके, या ठिकाणी पालखी आपली थांबलेली आहे विश्रांतीसाठी. नाश्त्याची गाडी आलेली आहे बघा. काय करतो काय समजत नाही. आज नाश्त्याला आहे मिसळ पाव, पाव पाव, मिसळचा पाव. निसतो झोपून झोपून फोनवर बोलत, बाकी काय करत नाही. पुढे घे गाडी आहे. तर मित्रांनो, आपण निघालोय आपल्या पुढच्या प्रवासाला, म्हणजेच दुपारच्या हॉल्टला. डायरेक्ट नाश्त्याच्या स्पॉटवर मी डायरेक्ट आता जातोय, कारण आता हैसून राहिला बरोबर
In 400 meters, take the ramp to National Highway 160.
बरोबर राहिला 3.9 किलोमीटर, म्हणजे 4 किलोमीटर धरून पकडून चला. तर आता डायरेक्ट जाऊया. पालखी गेली, पोचली पण असत, कारण पालखी मला वाटतं 9 वाजताच निघाली होती, आता वाजले 10:30. चला जाऊया पटापट. यांना घ्याव्या ब्लॉगमध्ये, कारण लय दिवस सांगितलं होते ब्लॉग नाही ब्लॉग नाही.
ही लोक असं आहेत, ब्लॉक नाही ब्लॉक नाही बोलतात, पण बघित नाही माझे बघतात.
नाही नाही भाई, बघतो बघतो.
तर चला जाऊया आता पटापट आपल्या दुपारच्या स्पॉटला. फायनली लोकेशनला पोचलो आहे, दुपारच्या हॉटला. गाडी लावल्यात हे बघा. आणि असा हॉल आहे हा. आणि मस्त की आज यंदा आत्मवरती नाही, खालतीच आपल्याला सोय केली आहे. या साईडला अशा गाड्या लागल्या आहेत. तर आता आपण जाऊया आंघोळीला. अंकुश भाऊची आंघोळ झालेली आहे. आंघोळ झाली ना एकदम टकाटक,
बघ कसा दिसतो.
एक नंबर हिरो हिरो. आता आपण जाऊया आंघोळ करूया. बॅगा टाकल्या तिकडे, अथर्व साहेब आहेत. चला आंघोळीची सोय दाखवतो. पालखी ठेवली आहे इकडे. जेवणाची तयारी चालू आहे आणि काय आंघोळीची सोय भारी. मस्तपैकी फ्रेश झालो आहे. आता आरत पाणी करूया आणि त्यानंतर पुढे जाऊया. आता जरा फोटो काढतो जरा मस्त.
हां, जेवणाला आहे चपाती आहे, मटराची भाजी, डाळ भात, जिलेबी, लोणचं. चला फटाफट जेवण घेऊया. आपले सगळे ड्रायव्हर लोक आणि आता तिकडे साई शिर्डीला चालणारे पदयात्री पण जेवायला घेतले. आता आलो आहे आम्ही का शहापुरात आणि आता मस्तपैकी जेवण बिवण झालं होतं. तोपर्यंत आपल्या गण्याभाई आला आहे बघा आपल्याला भेटायला. गण्याभाई काय बोलतोस मग, मजेत ना?
बस ठीक आहे, मजेत.
हां, तर तुम्हाला घरी नेणार होता पण आता आमची जायची वेळ झालेली आहे, त्यामुळे आम्ही आता इथून निघणार. तर नेक्स्ट टाईम आता परत येईन तेव्हा.
नक्की नक्की
चेंबूरची पालखी जर थांबली असली ना इथे, इथे आतमध्ये थांबते ती गंगा गंगा काहीतरी आहे ना गंगा, हां तिथं थांबते.
हां, देवस्थान.
तिथं जर थांबली तर नक्की आपल्या याच्या घरी जाऊया. हां, तर चला आता गण्याबाईंची भेट घेतो आणि आपण इथून निघूया. तर मित्रांनो आता आपण दुपारचा मस्तपैकी आराम करून, जेवून आराम करून निघालो आहे पुढच्या प्रवासाला. <laughs> मस्त आहे क्लायमेट, एकदम भारी आला आहे दुपारचं वातावरण आणि 3:30 वाजलेले आहेत. आपण आता निघालो, शहापुरातनं निघालो आणि आता पालखीच्या पुढे जाऊन 1-2 किलोमीटर पुढे जाऊन थांबूया. 2 किलोमीटर बरोबर बरोबर किलोमीटर लावणार, 2 किलोमीटर पुढे जाऊन थांबणार. चला जाऊया पटापट. पुढे येऊन थांबलो आहे आणि आता परत पाठी जाऊया आपण चालत चालत, कारण मला जरा पालखी बिलकीत घेऊया आणि पुढे येऊया. पुढे लावली गाडी या साईडला, ही बघा आपली गाडी लावली थोडी आणि पॅक केली थोडी, कारण जरा पुढे जातो 1 किलोमीटर जातो आणि आपण तिथे जाऊन थांबूया आणि सोबत पाठी पालखी घेऊन येऊया. चला जाऊया आता पटापट पालखी सोबत. पहिले निशाणी दिसलेली आहे. सिद्धू भैया, सिद्धू भैया हां, सिद्धू थांबला आहे कारण व्हिडिओ करायची आहे आपल्याला. मस्तपैकी पालखी घेतो आपल्या गाडीपर्यंत, त्यानंतर आपण गाडीत थांबूया. कोणाला जर काय झालं असेल तर, म्हणजे ताण लागली असेल तर थांबू होईल. एक नंबर गॉगल घेतलं. किती रुपये तो? 60 रुपये, 100 रुपये. भारी वाटतं. अरे व्हिडिओ का पालखी घेतो मी. एक नंबर.
मी पण घेतलं रे पालखी.
पालखी आलेली आहे इथं.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. साईनाथ गुरु माझे आई मजला ठाव साईनाथ गुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी. दत्तराज गुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी. दत्तराज गुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी. स्वामी समर्थ माझे आई मजला ठाव द्यावा पायी. स्वामी समर्थ माझे.
मंडळीनू, आता आपला इथून निघालेलो आहे आणि आता जाऊया डायरेक्ट नाश्ताच्या स्पॉटला. सिद्धू भाऊ कुठे गाडी दिली, आता मला जरा आराम करूया आपण डायरेक्ट नाश्ताच्या स्पॉटला. फ्लॅश चालू कर, फ्लॅश चालू कर. माझं माझं हा गाडी ना सिद्धूक दिलंय, गाडी घेऊन गेलो सिद्धू आणि आम्ही आता दोघजण चलत चाललो, आर्यन आणि मी. पालखी पुढे चलता, पालखीच्या पाठोपाठ नाश्त्याच्या स्पॉटपर्यंत चलत जाऊया, एवढीच मजा. चलो जरा भारी वाटतं की ना.
आता दुपार रात्रीच्या स्पॉटपर्यंत आम्ही चालत जाणार, सिद्धीकुडा गाडी जाणार. आता काय नाश्ता झाला की डायरेक्ट स्पॉटला जाणार सिद्धीकुडा, आणि त्याच्यानंतर पुढे आम्ही चालतच जाऊया, मजा करूया जरा पालखीसोबत. चला काय फटाफट, आता नाश्त्याचा स्पॉट जवळ येईल तर तोपर्यंत चालता आम्ही. जाऊ आपण नाश्त्याच्या स्पॉटला. पालखी बघा उभी आहे. आता गाडी ह्यासाठी लावला ना, विनोद भाऊ ह्यासाठी गाडी लावतात. आणि आता पालखी हय ठेवतील.
आरती साई
तयामध्ये जैसा भाव तया तैसा अनुभव, दाविसी तया जना.
आरती साई बाबा.
आरती साई भक्त. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
हा फक्त हळूहळू तो बाकीचे बघ येणार आहे. मंडळी फायनली आता पोचलेलो आहे. शेवटपर्यंत पालखी आणून सोडली 7 किलोमीटर आम्ही दोघांनी. म्हणजे हा पाठवून चालत होता, मी पालखी घेतली होती जवळजवळ 4-5 किलोमीटर तरी मी घेतली पालखी. एकदम भारी वाटला.
बोला ओम साईराम.
कसा वाटला सांग?
एकदम भारी.
हा हा एकदम. आम्ही चाललो, माझी गाडी चालवणार सिद्धून. आता टेन्शन नाही, पालखी आणून सोडलेली आहे, ठेवलेली आहे. आता आम्ही आमच्या मार्गस्थ लागतात. बोला ओम साईराम. तर मित्रांनो पोचलो आहे हॉल्टवर. जेवण काय आहे बघूया. आजचं स्पेशल मेनू काय आहे ते बघूया. आहे काय काय जेवण आहे? काय आहे? भाजी आहे, भाजी आणि भजी एक नंबर. काय क्या क्या है खाना? क्या है?
दाल चावल भाजी
हाँ और
और भजिया है, कांदा भजिया, कांदा भजिया.
भजिया है, कांदा भजिया. अरे वाह, एक नंबर.